नमस्कार मंडळी, Ritam Marathi या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज अकरा जानेवारी. आज आपण दिवसभरात automobile क्षेत्रामध्ये घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊयात. automobile क्षेत्राशी संबंधित एक महत्त्वाची बातमी अशी की मुंबई ट्रान्स हार्बर लिंक रोड हा प्रकल्प इंजिनिअरिंग क्षेत्रातला एक मोठा प्रकल्प असणार आहे. हा देशातील सर्वात लांब अंतराचा सागरी पूल असणार आहे. उद्यापासून हा मार्ग सार्वजनिक वाहतुकीसाठी खुला होणार आहे. या मार्गाला अटल सेतू असे नाव देण्यात आले आहे. याचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. यामुळे दक्षिण मुंबई नवीन मुंबईशी जोडली जाणार आहे. या क्षेत्रातील दुसरी घडामोड अशी की qj motor कंपनीने आपल्या निवडक मॉडेल्सच्या किमतीमध्ये कपात केली आहे. qj मोटर्सने या कंपनीने भारतीय बाजारातील तीन बाईकच्या किमती कमी केल्यात. यामध्ये S R C two fifty, S R C five hundred आणि S R V three hundred या बाईकचा समावेश आहे. S R C two fifty मॉडेलची किंमत एकतीस हजारांनी तर S R C five hundred आणि S R V three hundred या मॉडेलच्या किमतीमध्ये कंपनीने चाळीस हजारची कपात केली आहे. hyundai motor company एक लोकप्रिय वाहन कंपनी आहे. hyundai कंपनीच्या ग्राहकांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. कंपनीने अधिकृतरित्या दोन हजार चोवीस hyundai Creta फेसलिफ्टच्या डिझाईनचा खुलासा केला आहे. नवीन hyundai क्रेटामध्ये नवीन डिझाईन आणि लुक देण्यात आले आहेत. नवीन hyundai Creta भारतात तीन इंजिन पर्यायांसह लॉन्च केली जाणार आहे. तर मित्रांनो, या होत्या automobile क्षेत्रातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Ritam Marathi YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला, उद्या पुन्हा एकदा ताज्या घडामोडींसह भेटूयात. धन्यवाद.